संपूर्ण भारत देशामध्ये सर्वात जास्त लेण्या या महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळतात. नगर शहरापासून साधारण 40 किलोमीटर अंतर या टाकी ढोकेश्वर लेणीचे आहे. हा कच्चा रस्ता थेट आपल्याला ढोकेश्वराच्या पायथ्यापाशी नेतो. काही बांधीव तर काही खोदीव अशा पायऱ्या लेणीपर्यंत जाण्यासाठी केलेल्या आहेत. साधारण 200च्या आसपास पायऱ्या असाव्यात. लेण्यांभोवती तट उभारलेला आहे आणि त्यातूनच प्रवेशद्वार देखील केलेले आहे. तटाचे हे बांधकाम पेशव्यांच्या कालखंडात केव्हा तरी झाले असे. तटाच्या दरवाजात तत्संबंधी एक शिलालेख देखील आहे. दरवाजाच्या आधी उजव्या बाजूस एका यादवकालीन मंदिराच्या अवशेषाचे भाग दिसून येतात. त्याच्या गाभाऱ्यामध्ये काही शिवपिंडी आहेत, दगडी पादुका कोरलेल्या आहेत. तर डाव्या बाजूला एक शरभशिल्प देखील दगडात पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता या ठिकाणी आपल्याला ढोकेश्वराचा डोंगर, लेण्याभोवती असलेला तट, प्रवेशद्वारा अलीकडील एक मंदिर, मंदिराच्या उंबरठ्यावरील शिल्प, प्रवेशद्वाराच्या डावीकडील शरभाचे शिल्प, प्रवेशद्वारावरील शिलालेख आणि प्रवेशद्वाराच्या आत गेल्यावरती काही पायऱ्या चढून आपल्याला थेट लेणीच्या पुढ्यातच प्रवेश मिळतो. ही लेणी साधारण राष्ट्रकूट काळात किंवा चाळुक्यांच्या काळात खोदली गेली असावी. साधारण इसवी सनाच्या 6व्या ते 7व्या शतकात खोदली गेलेली असावी. जराशा उंचीवरती आणखी एक अर्धवट खोदलेलं लेणं आहे आणि एक खोलवर गेलेलं पाण्याचं टाकं अशी या संपूर्ण लेणी समूहाची रचना आहे. लेण्याच्या पुढ्यातच एक पेशवेकालीन दीपमाळ देखील आहे. लेणीच्या आतमध्ये प्रवेश करताना डावीकडे गंगा तर उजवीकडे यमुना यांचं मूर्ती स्वरूपातील शिल्प कोरलेलं दिसतं. इथे मात्र उलटं, इथे डावीकडे यमुना तर उजवीकडे गंगा पाहायला मिळते. अगदी सहज ओळखू येतात अशा त्यांच्या वाहनांमुळे. यमुना कासवावरती उभी आहे तर गंगा मकरावरती म्हणजेच मगरीवरती उभी आहे. दोन्ही मूर्ती बऱ्याच भग्न झाल्या आहेत. भग्न झाल्या असे म्हणण्यापेक्षा इथला कातळच ठिसूळ असल्याने बरेच विदारण झाले आहे. त्यामुळे इथल्या मूर्ती काहीशा कुरूप दिसतात, पण तरी त्याचे मूळचे सौंदर्य काही लपत नाही. दोन्ही नद्यांची वस्त्रे पारदर्शक असून ती त्यांचे प्रवाही पण सूचित करतात. आधारासाठी आपला एक हात त्यांनी एका बटूच्या खांद्यावरती ठेवलेला आहे. जणू आपला वेगवान प्रवाह त्या काहीसा आवरून घेत आहेत. तर वरती गंधर्व ही नदीची रूपे निरखत आहेत. सभामंडप, डाव्या आणि उजव्या कोपऱ्यातील उपमंडप अथवा अर्धमंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशा या लेणीची रचना आहे.
गर्भगृहाभोवती फेरी मारण्यासाठी कातळकोरीव मार्ग आहे. तसेच गर्भगृहात प्रवेश करण्यासाठी उजवीकडे एक द्वार आहे. वेरूळच्या लेणी क्रमांक 14 रावण की खाई किंवा पुण्याच्या पाताळेश्वर लेणीची ही अशीच रचना आहे. प्रवेशद्वारातून आत जाताच डावीकडे एक भव्य सप्तमातृकेचा पट पाहायला मिळतो. याच्यात डावीकडून उजवीकडे क्रमाने वीरभद्र आणि खाली त्याचा वाहन नंदी, त्यानंतर ब्राह्मणी, तिचं वाहन हंस ही स्त्रीरूपात दाखवलेली आहे. शिवाय माहेश्वरी तिचा वाहन पुन्हा नंदी, कौमारी तिचं वाहन मोर, त्यानंतर वैष्णवी तिचं वाहन गरुड, त्यानंतर वाराही तिचं वाहन वराह, ऐंद्राणी तिचं वाहन हत्ती आणि शेवटी चामुंडा तिचं वाहन कुत्रा आणि यांचे रक्षण करते मोदक पात्रासह गणेश असा हा शिल्पपट आपल्याला तिथे दिसतो. ब्राह्मणीचे वाहन नेहमी हंस असते, इथे मात्र ते स्त्री रूपात दाखवलेले आहे. प्रत्येक मातृकेच्या हाती अथवा मांडीवर त्यांची बाळे आहेत. वाराही ही वराहमुखी दाखवलेली असून चामुंडा तिच्या नेहमीच्या भयप्रद रूपात दिसते. सप्तमातृका ही आपल्या गावातल्या भाषेमध्ये तिला आपण सटवाई म्हणतो, जी पाण्याच्या भोवती किंवा विहिरीच्या बाजूला साधारण सटवाईची काही दगड शेंदूर लावून ठेवलेली असतात, तिचं हे मूर्तिरूप. सप्तमातृकांच्या बरोबर समोर म्हणजेच प्रवेशद्वारातून आत गेल्यावरती उजवीकडे एक उपमंडप आहे. त्यात आहे नटराज शिव अथवा शिवतांडव. दोन स्तंभामुळे हा उपमंडप सभामंडपातून काहीसा वेगळा झालेला दिसतो. याच्या हातामध्ये त्रिशूळ, नाग, डमरू आदी आयुधे हाती धरून शिव तांडव नृत्य करत असून पार्वती, शिवगण, देवगंधर्व हे नृत्य पाहत आहे. याच नटराजाच्या पायाशी अपस्मार नावाचा राक्षस असतो. टाकळी ढोकेश्वरच्या गाभाऱ्यात प्रवेशद्वाराच्या बाजूला अशा आयुध पुरुषांच्या मूर्त्या देखील पाहायला मिळतात. त्यापैकी उजवीकडील द्वारपालानजीकची आयुध पुरुषाची मूर्ती पूर्णपणे भग्न झालेली आहे. मात्र डावीकडील पूर्णपणे दुगच्चर आहे, म्हणजेच दिसण्यायोग्य आहे. ती आहे त्रिशूळ पुरुषाची. आता ही मूर्ती ओळखायला अगदी सोपी आहे, कारण ह्याने हातात घडी घातली असून मस्तकी त्रिशूळ धारण केला आहे. साहजिकच या त्रिशूळ पुरुषाकडे निर्देश करतो. शिवाय हे शैव लेणे असल्यामुळे द्वारपाल त्रिशूळधारी असणे हे अगदी सुसंगतच आहे. या आयुध पुरुषाच्याच बाजूला एक बैठी मूर्ती आहे. तसेच त्या खालच्या बाजूला कुठलासा प्रसंग शिल्पांकित केलेला आहे. या मूर्ती खडकाचे विदारण झाल्यामुळे नीटशा ओळखता येत नाही. उजव्या बाजूला द्वारपालाच्या वरच्या बाजूस मात्र धनाची थैली घेऊन चाललेला कुबेर सहज ओळखू येतो. सभामंडप आणि अंतराळ यांना विभाजित करणाऱ्या स्तंभचौकटीवरती गजांत लक्ष्मी आणि उमा महेश्वर आहेत. गर्भगृहाला फेरी मारण्यासाठी कातळात खोदून काढलेला मार्ग आहे. वाटेत दोन अतिशय देखणे विरगळी पाहायला मिळतात. गर्भगृहाच्या प्रदक्षिणाच्या उजव्या बाजूला प्रवेशद्वाराच्या बाहेरही एक भव्य नंदीची मूर्ती कोरलेली आहे. लेण्याच्या डावीकडे एक पाण्याचे टाके आहे जे आजही पिण्यायोग्य आहे आणि त्याच्या वरच्या बाजूलाच एक लहानसे लेणे आहे. तेथे जायला उभ्या कातळावरती पावट्या खोदलेल्या आहेत. हे लेणे म्हणजे एक लहानसा कक्ष असून आत काहीही पाहायला नाही. आपल्याला अशा प्रकारे आपली लेणीची संपूर्ण पाहणी होते आणि याच लेणीच्या परिसरात आपल्याला पळशी तसेच जामगाव या ठिकाणी मंदिर आणि काही तटबंदी आणि भुईकोट किल्ले पाहायला मिळतात. जामगावमध्ये महादजी शिंदे यांनी बांधलेला भुईकोट किल्ला, तर भाळवणी या ठिकाणी एक मध्ययुगीन काळात खोदलेली पायविहीर, शिवाय पळशीमध्ये विठ्ठलाचं मंदिर आणि पळशीकरांचा वाडा आणि पळशीचा भुईकोट, शिवाय दर्याबाई पाडळे येथील लवणस्तंभ, तसंच पारनेरमध्ये असलेल्या अनेक ऐतिहासिक स्थळांना आपल्याला भेट देता येते. तर तुम्हाला जर लेणी आणि त्याचे स्थापत्य यांचा अभ्यास करायचा असेल किंवा या एखाद्या रविवारी जर एका ऐतिहासिक वास्तूला आणि प्राचीन गुहा आणि लेणीला भेट द्यायची असेल तर नगर शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजेच 30 ते 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या या प्राचीन टाकी ढोकेश्वर या गावाजवळ असलेल्या ढोकेश्वर लेणीला एकदा नक्कीच भेट द्या.